नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ZP रिझल्टबाबत, ZP वेळापत्रकाबाबत महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन झाला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व अपडेट मिळणार आहे. म्हणून सर्वांनी जॉईन व्हायचे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट आपण मेन टॉपिकवरती येणार आहोत आणि मेन माहिती बघणार आहोत, कारण आपला चॅनल ऑथेंटिक माहितीसाठी आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मेन माहिती ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर खूप दिवसांपासून ZPच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर होत नव्हते. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं परवा विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ 2 दिवस अगोदर, आता जर तुम्ही बघितलं तर 2 दिवस अगोदर मित्रांनो ZPचा एका पदाचा ठिकाणी रिझल्ट जाहीर झाला. आता विद्यार्थी मित्रांनो, या पदाचा रिझल्ट जाहीर झाल्याच्यानंतर विद्यार्थ्यांना अपेक्षा निर्माण झाली, विद्यार्थ्यांना ठिकाणी आशा निर्माण झाली की आता फायनली ZPच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर होतील. पण त्या दिवशी मित्रांनो फक्त 2 किंवा एकाच पदाचा ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेला होता. आता 2 किंवा एकाच पदाचा रिझल्ट जाहीर झाला, मग आता विद्यार्थ्यांना प्रश्न पडला की उरलेले जे काही रिझल्ट ते कधी जाहीर होतील. तर विद्यार्थ्यांनो, एका विद्यार्थ्याने कॉलसुद्धा केले होते, भरपूर विद्यार्थ्यांनी कॉलसुद्धा केले होते आणि मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो अशी अपेक्षा आहे की तुमचे जे रिझल्ट मित्रांनो ते उद्यापासून देखील जाहीर होऊ शकतात. म्हणजेच काय मित्रांनो, तर उद्यापासून ZPचे रिझल्ट ठिकाणी खालीलप्रमाणे लागतील. आता कशा प्रकारे तर बघा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता स्टेनोग्राफरचा रिझल्ट बाकी, कनिष्ठ लेखालिपिकचा, कनिष्ठ लेखाधिकारी अशा मित्रांनो की रिझल्ट जाहीर होतील. नंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता कनिष्ठ अभियंता, तर मित्रांनो ह्या पाच ठिकाणी रिझल्ट तुम्ही बघितला असेल, ठीक आहे. नंतर बघा वायरमन, फिटर, नंतर तुम्ही जर बघितलं 7वा मित्रांनो ज्युनियर मेकॅनिक, 8वा मेकॅनिक, नंतर 9वा आहे ज्यू ड्राफ्ट्समन, 10वा पद मित्रांनो विस्तार अधिकारी शिक्षण, 11वा पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि 12वा पद मित्रांनो विस्तार अधिकारी पंचायत, असा तुमचा ठिकाणी रिझल्ट जाहीर होईल अशा ठिकाणी मित्रांनो माहिती मिळाली. आता विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बघितलं हे जे काही रिझल्ट आहे, आता हे रिझल्ट मित्रांनो उद्याच लागतील का असं नाही आहे. उद्यापासून मित्रांनो हे रिझल्ट कधीही जाहीर होऊ शकतात. आता मित्रांनो उद्याही जाहीर होऊ शकतात, कदाचित मित्रांनो परवाही जाहीर होऊ शकतात, पण मित्रांनो उद्यापासून तुमच्या ठिकाणी हे रिझल्ट जाहीर व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजेच मित्रांनो काय, तर हे जे काही तुम्हाला मी पदं सांगितले ह्या पदांच्या ठिकाणी रिझल्ट आता जाहीर होणार आहेत. फक्त विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला वेबसाईटला भेट देत राहायचं आहे, तुमचं ठिकाणी रिझल्ट तुम्हाला कधी वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहे, ठीक आहे. हे झालं मित्रांनो रिझल्टबाबत. आता विद्यार्थ्यांना भरपूर प्रश्न पडला होता की सर रिझल्ट जाहीर होणार का, रिझल्ट जाहीर होणार का, तर आता रिझल्ट तुमच्या ठिकाणी मार्ग मोकळा झाले, रिझल्ट जाहीर होतील. आणि दुसरा प्रश्न तुमचा आहे की सर वेळापत्राचं टाईमटेबल, तर मित्रांनो बघा टाईमटेबलबाबत जर अपडेट सांगायला गेलं तर मित्रांनो खूप महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट अशी मित्रांनो की जर तुम्ही बघितलं तुमचं जे वेळापत्र आहे ते ह्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार अशी माहिती मिळाली होती. आता विद्यार्थ्यांनो हे वेळापत्र 5 तारखेपर्यंत येऊ शकतं अशी माहिती मिळाली होती. आता विद्यार्थ्यांनो जर हे वेळापत्र 5 तारखेपर्यंत नाही आलं तर आपल्याला काय करायचं आहे, तर मित्रांनो हे जे काही सर्व काही करायचं आहे हे तुम्हाला करायचं आहे. आता विद्यार्थ्यांनो कशा प्रकारे करायचं आहे तेही तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगतो, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला फक्त 3 ते 5 तारखेपर्यंत वाट बघायची, 3 ते 5 तारखेपर्यंत वेळापत्र येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर मित्रांनो 5 तारखेपर्यंत या ठिकाणी वेळापत्र आलं नाही, म्हणजे मित्रांनो उद्या 5 तारीख आहे, उद्या जर तुमच्या ठिकाणी हे वेळापत्र आलं तर चांगली बातमी आहे. आणि उद्या मित्रांनो जर काही नवीन अपडेट मिळाली तर तीही चांगली बातमी आहे. जर मित्रांनो उद्या तुमचं वेळापत्र आलं नाही किंवा आज आलं नाही, आतापर्यंत तरी आलेलं नाही आहे, उद्या आणि आज जर मित्रांनो तुमचं वेळापत्र आलं नाही तर मित्रांनो 6 तारखेपासून आपल्या ठिकाणी आपला जो प्लॅन आहे त्या ठिकाणी आपल्याला सुरुवात करायची आहे. आता प्लॅन कसा आहे मित्रांनो, तर सर्व शिक्षक मिळून मित्रांनो मी सर्व शिक्षकांच्या ठिकाणी कॉन्टॅक्टसुद्धा केला आहे आणि सर्वांना मित्रांनो सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांसाठी या जो काही मुद्दा आहे ह्या मुद्द्यावर ठिकाणी सर्व शिक्षकांनी एकत्र देऊन विद्यार्थ्यांची जी काही बाजू त्या ठिकाणी मांडायची आहे. आता मित्रांनो कशा प्रकारे, तर मित्रांनो बघा उद्यापासून म्हणजेच मित्रांनो 6 तारखेपासून लक्षात घ्या, 6 तारखेपासून आपल्या ठिकाणी कॉल मोहीम सुरू करायची. ते कॉल मोहीम सुरू केल्याच्यानंतर ट्विटर मोहीम राबवायची, नंतर मित्रांनो निवेदन द्यायचे आणि मित्रांनो प्रत्यक्षामध्ये मी जे काही ग्रामविकास मंत्री असेल त्यांची भेट घेणार आहे, त्यांना मित्रांनो तुमचं वेळापत्र जाहीर करण्यासाठी सांगणार आहे. जर मित्रांनो त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला तर तुमचं वेळापत्र जाहीर होईल आणि मित्रांनो तेही नाही झालं तर मित्रांनो आपल्याकडे आणखी चौथाही पर्याय आणि त्या पर्यायाने मित्रांनो तुमचं वेळापत्र नक्की येणार आहे. आता मित्रांनो हे वेळापत्र येण्यासाठी एवढी धावपळ का, त्याचं कारण असं आहे मित्रांनो तुमचं जे वेळापत्र आहे ते आचारसंहितेच्या अगोदर आलं पाहिजे, कारण मित्रांनो एप्रिल महिन्यामध्ये तुमच्या निवडणूक आहे, एप्रिल महिन्यामध्ये तुमच्या निवडणूक आहे आणि मित्रांनो मार्च महिन्यामध्ये तुमच्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. आणि मित्रांनो मार्च महिन्यामध्ये जर तुमची आचारसंहिता लागली तर मित्रांनो तुमचं वेळापत्र कधी येईल, तुमची एक्झाम कधी होईल, हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून मित्रांनो तुमचं वेळापत्र या महिन्यामध्ये आलंच पाहिजे आणि तुमची एक्झामसुद्धा मित्रांनो ह्या महिन्यामध्ये झाली पाहिजे, तेव्हाच मित्रांनो तुमच्या ठिकाणी आचारसंहितेच्या अगोदर ही सर्व प्रोसेस होईल. नाहीतर मित्रांनो जर आचारसंहिता लागले, आचारसंहिता जर या ठिकाणी लागले तर काय सांगितलं जाईल की आचारसंहिता लागलेले म्हणून तुमची एक्झाम होणार नाही, वेळापत्र येणार नाही असं तुम्हाला कारण दिलं जाईल आणि तुमची ZPची एक्झाम कॅन्सल केली जाईल. लक्षात घ्या, पुढे मित्रांनो ती एक्झाम कॅन्सल केली जाऊ शकते. म्हणून विद्यार्थी तुमचं वेळापत्र आलंच पाहिजे आणि एक्झामसुद्धा आचारसंहितेच्या अगोदर झाली पाहिजे, यासाठी मित्रांनो माझा प्रयत्न आहे. म्हणून मित्रांनो तुमच्यासाठी मी या ठिकाणी पुढाकार घेणार आहे आणि मित्रांनो सर्व ठिकाणी तुमची ज्या बाजू त्या या ठिकाणी मांडणार आहे. फक्त यासाठी मित्रांनो विद्यार्थ्यांचा सपोर्ट गरजेचं आहे आणि मित्रांनो जे काही मी तुम्हाला सांगणार ते तुम्हाला ठिकाणी करावं लागणार आहे, कारण विद्यार्थ्यांनो हे सर्व काही मी या ठिकाणी करणार नाही किंवा माझा या ठिकाणी हा फायदा नाही आहे किंवा असं नाही की मी विद्यार्थ्यांच्या वतीने सांगतोय किंवा मी या ठिकाणी फॉर्म भरला आहे असं नाही आहे. फॉर्म तुम्ही भरला आहे, तुम्हाला तुमची एक्झाम द्यायची आहे, तुम्हाला त्या ठिकाणी वेळापत्र हवं आहे, तुम्हाला एक्झाम या ठिकाणी तुमची तुम्हालाच एक्झामला जायचं आहे, ठीक आहे. मग आता यासाठी तुम्हाला करावं लागणार आहे. आता कोणत्या गोष्टी करावं लागणार आहे, तुम्हाला कॉल करावा लागणार आहे. कॉल मोहीम सुरू करायची आपल्याला, तर सर्व विद्यार्थ्यांना एकत्र देऊन कॉल करायचे. कोणाला कॉल करायचे संपूर्ण माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. नंबर असतील ते नंबरही मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. ZPचे नंबर देणार आहे, हेल्पलाईन नंबर देणार आहे, मंत्री महोदयांचे नंबर देणार आहे. त्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचे, त्यांना विचारणा करायची, त्यांच्याकडून काय रिप्लाय मिळतो तेही तुम्हाला सांगायचे, जेणेकरून मित्रांनो मी ते सर्व जे काही तुम्ही मला पाठवणार, जसं की व्हॉइस रेकॉर्डिंग असेल किंवा कॉल रेकॉर्डिंग असेल किंवा विद्यार्थ्यांना काय काय माहिती मिळेल ते तुम्ही सांगणार, तर ते मी मित्रांनो ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना सांगणार आहे की नेमकं कोणत्या ZPकडून काय माहिती मिळाली, तुमचं वेळापत्र कधी बंद येईल, काय रिस्पॉन्स मिळाला, सर्व मी सांगणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांनी एकजूट होऊन आपल्याला मित्रांनो वेळापत्र आणायचं आहे आणि ह्यासाठी मित्रांनो तुमचा सपोर्ट गरजेचं आहे. नाहीतर मित्रांनो ह्यामध्ये माझा कोणताही फायदा नाही किंवा माझा यामध्ये काही या ठिकाणी संबंध नाही, तरी मी तुमच्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, म्हणून तुमचा या ठिकाणी सपोर्ट गरजेचं आहे. सपोर्ट कसा असणार गरजेचं आहे, तर सर्व विद्यार्थी मित्रांनो मी जसं सांगणार आहे ते तुम्हाला ठिकाणी करावं लागणार आहे. मी विद्यार्थी तुम्हाला काय सांगणार आहे, सर्व लीगल गोष्टी, सर्व मित्रांनो कायद्याचं पालन करून, सर्व नियमांचं पालनच करून आपण ठिकाणी सर्व ॲक्शन घेणार. जसं की मित्रांनो कॉल मोहीम, यामध्ये मित्रांनो सर्व नियमांचं पालन करायचं आहे. नंतर ट्विटरवर करायचं आहे, यामध्ये सर्व गोष्टीचं पालन करायचं आहे. निवेदन द्यायचे, निवेदन मित्रांनो रिस्पेक्टिव्हली द्यायचे, सर्व मंत्री महोदयांना द्यायचे, सर्वांना मित्रांनो ठिकाणी काळजीपूर्वक आपल्या ठिकाणी निवेदन द्यायचे. हे झाल्याच्यानंतर मित्रांनो स्वतः मी त्यांची प्रत्यक्षामध्ये भेट घेणार आहे, तुमची जी बाजू त्या ठिकाणी मांडणार आहे, जेणेकरून तुमचं वेळापत्र येईल. ठीक आहे, तर ह्या गोष्टी आपल्याला करायचे कधीपासून मित्रांनो, 6 तारखेपासून, 7 तारखेपासून आपल्याला सर्व गोष्टी करायच्या आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी तुमचं वेळापत्र लवकर येणार, तुम्ही काळजी करू नका. अपेक्षा करतो तुम्हाला हे अपडेट आवडले असेल. अपडेट आवडले असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. तुमचं निकाल मित्रांनो उद्यापासून आता जाहीर व्हायला सुरुवात होतील. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट आहे की नाही सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये देऊन पाठवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.